प्रधानमंत्री किसान सन्मान योजना यात पण बांगलादेशी घुसले अशी माहिती ग्रामस्थांनी मला ग्रामपंचायतच्या पदाधिकाऱ्यांनी काही दिवसापूर्वी दिली. गेल्या आठ दिवसात हे कन्फर्म झालं की ही गोष्ट खरी आहे. हे एकशे एक्क्याऐंशी लोकांना पैसे गेले. तक्रारी केल्यानंतर आत्ता तहसीलदारनी त्याच्या संदर्भात आता पोलिसात तक्रार करायचं मान्य केलं आहे. त्यांना पहिला हप्ता गेल्यानंतर बोमाबोम झाली म्हणून पुढचे हप्ते दिले गेले नाही आहेत. पण हे एक्क्याऐंशी लोक कोण? कारण की थोडं संशोधन केलं तर याचे जे बँक अकाउंट आहे हे पश्चिम बंगाल आणि तिथल्या बांगलादेशला लागून असलेल्या गावातले आहेत. म्हणजे बांगलादेशी लोक हे आपल्याकडे लाभार्थी म्हणून नावं रजिस्टर्ड करून घेऊन पैसे खातात. या एक योजनेत सापडलं, दुसऱ्या योजनेत काय असेल म्हणून मी पोलिसांना आग्रह केला आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल करण्याचा कबूल केला आहे. त्यात तहसीलदार आणि बाकी अधिकाऱ्यांचे बोलणार. हे एक्क्याऐंशी लोक हे कोण, कोणी अकाउंट उघडले, बँक अकाउंट कुठले, त्यात काय काय व्यवहार झाले, त्यासाठी गरज पडली तर केंद्र सरकारची पण मदत घेऊ.
सर, कळवण कनेक्शन.
आता मुद्दा असा आहे की या लोकांनी भादरण आपलं गाव असा पत्ता दिला. ही गोष्ट बाहेर ग्रामस्थांचा जागरूकपणामुळे, कारण की यांना आता पैसे जात नव्हते, पैसे सुरुवातीचे गेले, पण नावं यादीत आहे अजूनपर्यंत. आता किसान कार्ड बनवतोय, त्यासाठी तहसीलदारने जे याद्या दिल्या त्यात हे एकशे एक्क्याऐंशी लोकांची नावं भादरण गावात ते राहतात म्हणून हे सगळं बाहेर आलं. हे गुन्हा तर दाखल होणारच, कारण की चौकशी गेल्या आठ दहा दिवसात झाले, तहसीलदारनी मान्यच केलं. आता तहसीलदार म्हणजे त्या तिथे जे कृषी विभागात मिटिंग झाली त्यात त्यांनी कबूल केलं की गुन्हा झालेला आहे, याच्यावर कारवाई व्हायला.
सर, मग हे बांगलादेशी नाव.
ही जी नावं आहे हे एकशे एक्क्याऐंशी ते एक्क्याऐंशी नाव अब्दुल, इस्माईल, जमील, जमीर हे सगळे बांग मुस्लिम आहे आणि बांगलादेशी नावं दिसतात. आणि जसं मी सांगितलं की काही बँक अकाउंट चेक करायचा प्रयत्न केला तर ते बांगलादेश बॉर्डरचे पश्चिम बंगालचे बँक अकाउंट दिसतात.
सर, ज्यावेळेला हा प्रकार उघडकीस आला त्यावेळेला इथले जे स्थानिक अधिकारी आहेत यांनी टोलवाटोलवी करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे कृषी विभागाने महसूल विभागाकडे हात दाखवला, महसूल विभागाने केंद्रीय यंत्रणांकडे हात दाखवला. तर या संदर्भात अधिकाऱ्यांना आपण काय सूचना दिल्या?
म्हणून तर मला यावं लागलं.
आणि येण्याचा उद्देश हा आहे, हे इथे आता ग्रामस्थांचा जागरूकपणामुळे बाहेर आलं. ही दुसरीकडे असेल तर माहित नाही आहे, माहित नाही आहे, पण असूही शकते. जसं जन्म प्रमाणपत्र घोटाळा बाहेर आला त्यावेळी माझ्याकडे तक्रार तर मालेगावची आली होती, पण आता लक्षात आलं की विधानसभा निवडणुकीचा आचारसंहिता प्रचाराच्या दरम्यान दोन लाख लोकांनी बोगस अर्ज केले, म्हणून इथून एवढा मोठा घोटाळा निघाला. तर यात पण आता गुन्हा दाखल तर निश्चित होणार आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर काही दिवस आपण पोलिसांना देऊ, काय बाहेर येते पाहू.
मग अधिकाऱ्यांवर काय ज्युडिशियल.
आता यात इन्व्हेस्टिगेशन पोलिसांनी करायचं मान्य केलं आहे. ते तक्रार माझी घेतात किंवा सरकारतर्फे म्हणजे तहसीलदारतर्फे तो वेगळा मुद्दा आहे. चौकशीत माझ्याकडची जी मला भीती वाटते ती सगळी सांगितलेली आहे. आता त्यांना बँक अकाउंट चेक करण्यासाठी तर तिथली मदत लागली, म्हणून मी त्यांना हेही मान्य केले की रिझर्व्ह बँक, केंद्र सरकार सगळ्यांची मदत मिळवून देऊ. त्यात कोणी अधिकारी होता की नाही, हे अकाउंट कसे उघडण्यात आले, कुठून उघडण्यात आले, एकाच वेळी उघडले गेले की काय, हे सगळं चौकशीत यांना सायबर एक्सपर्टची पण मदत लागणार.